समाजासाठी, विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी नेहमीच आवाज उठवणारे, अनेक भ्रष्टाचार प्रकरणे उघडकीस आणणारे मनसे विद्यार्थी चळवळीचे नेते जयेश नंदू केवणे यांनी पुन्हा एकदा मोठा घोटाळा उघड केला आहे. याआधीही त्यांनी विविध क्षेत्रांतील भ्रष्टाचार प्रकरणांना वाचा फोडली असून सातत्याने समाजकार्यात झटणारे असे नेते म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या या लढ्यात आता शिक्षण क्षेत्रातील आदिवासी शिष्यवृत्ती घोटाळाही समोर आला आहे. अंबरनाथ तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेमध्ये सन दोन हजार एकवीस बावीस व दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात आदिवासी विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिष्यवृत्ती निधीच्या वाटपात गंभीर गैरव्यवहार झाल्याचे समोर आले आहे. शासनाच्या नियमांनुसार विद्यार्थ्यांच्या किंवा पालकांच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हावी असा नियम असताना तत्कालीन मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना रोख पैसे दिल्याचे दाखवून खोटे अंगठे सही लावून निधी स्वतःकडे वळविल्याचे उघड झाले आहे. इतकेच नव्हे तर मृत व्यक्ती मोतीराम सवार यांच्या नावावरही अंगठा दाखविण्यात आल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणामुळे विकास मोहन वाघे, कार्तिक लक्ष्मण पवार, जय चंद्रकांत भोईर, दौलत शंकर शेंडे, शीतल मोहन वाघे, अर्जुन गोविंद वाघे, दुर्गा मोतीराम सवार, वंदना गोविंद वाघे, दीपक अनंता जाधव, प्रेरणा दीपक वाघे, दिशा वसंत वाघे, सोनम नीलम गुंड्या शिंदे या विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी जयेश केवणे यांनी ठोस पुरावे, विद्यार्थ्यांचे व्हिडिओ साक्षी प्रशासनाकडे सादर केले असून दोषींवर भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी, शाळा व्यवस्थापन समिती बरखास्त करून नवी समिती नेमावी अशी मागणी केली आहे. तसेच वंचित विद्यार्थ्यांना त्यांच्या शिष्यवृत्तीची दुप्पट रक्कम तातडीने मिळावी, दोषींना निलंबित करून कायदेशीर शिक्षा व्हावी असा ठाम आग्रह त्यांनी धरला आहे. शिक्षण क्षेत्रात आधीपासूनच सोयीसुविधांचा अभाव आहे, मात्र ज्या सुविधा आहेत त्यातसुद्धा भ्रष्टाचार चालतो आहे, हे धक्कादायक आहे. त्यांनी शासनाला इशारा दिला आहे की पालकांना वेगळा त्रास न देता चौकशी थेट शाळेतच व्हावी, गरज पडल्यास फॉरेन्सिक तपासणी करावी, मात्र आदिवासी बांधवांना न्याय मिळालाच पाहिजे. जर शासनाने तातडीने दखल घेतली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलनाचा मार्ग अवलंबेल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नाव सांग.
शीतल मोहन वाघे.
तुला कितवीचे पैसे नाही भेटले?
आठवीचे पैसे नाही भेटले.
तुझे वडील गेले होते शाळेत पैसे काढायला?
नाही गेले होते.
नाही गेलो आम्ही, गेलो नाही.
तुमच्या नावापुढे अंगठा घेतलाय, मग तो कोणचा आहे?
सरांनी
का अंगठा म्हणजे काय केलं असेल काय आपलं.
फसवणूक झाली म्हणजे थोडक्यात.
हां, का केलेलं म्हणजे असं नाही.
तुमचे पैसे तुम्ही काढायला गेलेच नाही, तरी पण तुमचे पैसे काढले गेले.
हां, ते पोरीला
तुझे वडील गेले होते, तुला आठवत आहे?
नाही गेले.
गेलेच नाही, तरी पण पैसे काढले गेले.
नाही गेलो ना नाही, आम्ही गेलो ना. हां, जो पण आहे ते पोर बोलतो, तर काही पुढं काय आम्ही
ठीक आहे, चालेल. तुमच्या आठवीचे पैसे ना तुम्हाला ज्या दिवशी बोलू ना आम्ही त्या दिवशी तिथे या. ते जे कोण संबंधित अधिकारी असतील त्यांना बोलू आम्ही चौकशीला.
हो ठीक आहे, ते सर पण आम्हाला
तुमचा अंगठा घेतील ना, तो अंगठा चेक करतील, बघू आपण काय ते डायरेक्ट फायनल.
ते टायमाला नाही.
दीपक वाघे.
प्रेरणा दीपक वाघे, तुम्ही वडील तिचे.
हो, मी वडील आहे.
आणि तुम्हाला पैसे क- किती वर्षाने भेटले?
आम्हाला म्हणजे पैशा याचं पैसे कधी भेटले?
सहावीला भेटलेले, सहावीला, त्याच्यानंतर नाही.
सहावीला भेटलेले, सातवीचं काही नाही.
आता पोरगी कितवीला आहे?
नाला सोडले तिने.
सातवीला पैसे नाही भेटले, म्हणजे शाळा सोडली पण सातवीचे पैसे तुम्हाला नाही भेटले.
नाही. हो, पैसे नाही नाही भेटले.
तुमचे पैसे आले होते, तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. ठीक आहे, तुम्हाला ज्या वेळेला शाळेत बोलवतील तेव्हा तुम्हाला यायला लागेल तिथे. तुमचा सही अंगठा तिथं मॅच केला जाईल, मग तुमचे पैसे घेतलेत का नाही ते ठरवतील.
हो या. हां,
तुम्ही नाही घेतले आम्हाला मान्य आहे, पण तिथं काय आहे, शेवटीला सही अंगठा सगळा सिस्टमॅटिक चेक केला जाईल.
चालेल, येऊ. हो.
तुमचे पैसे जर भेटले नसतील तर कन्फर्म भेटतील.
सर.
फक्त तुम्हाला जेव्हा मुलांकडे निरोप दिला जाईल, यांचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतोय, त्यावेळी तुम्हाला यायला लागेल तिथे.
हां. येऊ.
ठीक आहे. गोविंद वाघे तुमचं नाव.
हा.
तुम्ही जिल्हा परिषद जावसई शाळेत गेला होतात का पैसे काढायला?
हा, नाही गेलो मी तिथे.
मग तुमच्या अंगठ्याचं ठसं तिथं दिलं गेलेत ना, म्हणजे हा ठसा ना तो ठसा वेगवेगळा आहे, म्हणजे तुम्हाला पैसे भेटलेले नाहीये.
ते बघा ना तर कसं आहे. वेगळं आहे ते, असं यावं लागेल. नाही.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची उद्या स- तारीख लावली म्हणजे तिथं तुम्ही पत्रव्यवहार केला बरोबर, त्याच्यानंतर मग तुम्ही माझ्याकडे आलात, मग पत्रव्यवहार केला, तेव्हा तुमची चौकशी लागली, तुमचं प्रकरण दाबलं गेलं होतं थोडक्यात.
हा. हा.
आता ते ऑनलाईन निकाली गाडीत तुमचं पैसे जर तुम्हाला पाहिजेत तर तिथं येऊन स्टेटमेंट द्यायला लागेल तुम्हाला.
चालेल चालेल.
मला काही घेणं नाही पडलेलं, तुमचं पैसे काढून द्यायची जबाबदारी माझी नाही. या लुच्च्या लफंग्याही पैसे जर खाल्लं असतील तर त्यांच्याकडून काढून द्यायची ना, इथून नाही निघलं तर माझ्या खिशातलं देईल, एवढं पण सांगतोय मी तुम्हाला.
शाळेत शाळेत बघा,
फक्त तुमच्या पैशांसाठी तुम्हाला तिथे यायला लागेल, तसं नाही निघणार ते.
शाळेत अंगठा बघा न माझा इथल्या ह्याच्या अंगठा बघा.
दोन्ही अंगठ्या वेगवेगळे आहेत, ते फॉरेन्सिक पण मी तपासणी करायला सांगेन, प्रकरण वाढवीन, तुमचं पैसे आणून द्यायची जबाबदारी माझी.
हा.
फक्त तुम्ही तिथं आल्या पाहिजे. तुम्ही जसं पत्रव्यवहार केला, माझ्याकडे आलात, मी नंतर तिथं दबाव टाकल्यानंतर ही फाईल ओपन झाली, नाही तर हे लुच्चे लफंगे साले चोर आहेत. हे दलिंदर भिकारी परवडलं रस्त्यावर भीक मागण्यापेक्षा, एवढी दयनीय अवस्था यांची. तुम्ही आलात तरच तुमचे पैसे निघतील, नाही तर नाही निघणार.
ते गरीबाचं नाही खावा ना काढून पैसा असं.
तुम्ही उद्या येणार,
उद्या येईन मी, एकटाच येईन.
उद्या येणार, उद्या येऊन तुम्ही तिथं शाळेत जा वाटलं असतं तिथं शाळेतून तुम्हाला कोणतरी रिक्षा वगैरे करून देईल. पैसे नसतील तर मी पैसे देतो. तुमच्या पै हक्कासाठी तुम्हाला जायला लागेल, मी तिथं तुम्हाला उचलून नाही नेऊ शकत. तुम्ही तिथं या, तुम्हाला लागणार खर्च पण देतो वाटलं तर पैसे नसतील तर. पण तुमचं पैसे काढासाठी तुम्ही तिथं लागाल, भांडायला लागेल तुम्हाला. मी तुमच्यासाठी पाठी राहून दबाव टाकू शकतो फक्त.
तर आम्ही उद्या दोघा पण आलो असतो तर.
उद्या तुमची मिसेस नाही आली तरी चालेल, तुम्ही या तिथे, मी काय लफडा घालायचं तर घालतो ना, तुमचं पैसे काढून द्यायला थोडा वेळ लागेल पण पैसे निघणार म्हणजे निघणार.
मी येईन. येऊ.
उद्या कन्फर्म येणार. उद्या पंचायत समितीला तुम्हाला बोलवले.
हा. येऊ मी येईन. कोण नाही आला तरी
आता ही व्हिडिओ आहे ना, ही व्हिडिओ मी पंचायत समितीला तशी मग पाठवणारच आहे, कारण हे लपू छपून धंदा नाही, ते मॅनेज करायला येतील नालायक, मी काही मॅनेज होणार नाहीये.
नाही तसं काय.
तहसीलला आपण अर्ज केलाय, आदिवासी शिष्यवृत्ती भेटली नाही, तुम्हाला ह्या दोन हजार तेवीस बावीस तेवीस ला काही पैसे भेटलेले आहेत का?
हं. हां. नाही, पाहिजे नाही, गेलोच नाही.
तुम्ही शाळेत गेला होता का या कालावधीत? तुम्ही सही करताय का अंगठा देता?
सही आहे माझी.
सही.
हं.
तुम्हाला पैसे भेटलेले नाही, पण तुमच्या तिथं मस्टरवर तुमची सही दाखवते, मग ती खोटी आहे.
ती खोटी आहे सगळी ना. मी गेलोच नाही शाळेत ना. आता कधीच किती वर्ष झाली शाळेतच गेलो नाही मी.
मग याच्याविषयी तुमच्या गावात काही चर्चा चालू आहे का? तुमचे पैसे कोण खातोय काय याच्याविषयी?
ते काय चर्चा माहीत नाही ना तेवढा.
नाही आम्ही
पण तुम्ही पैसे आणायला गेलं नाही, घेता नाही.
नाही गेलोच नाही मी शाळेमध्ये.
त्या पोरी शाळा सोडली मग तिथून दिवस नाही आम्ही.
किती दोन पोरी होत्या तुमच्या?
दोन पोरी.
दोन हजार बावीस तेवीसचे पैसे नाही भेटले, म्हणजे लास्ट वर्षाला होत्या बावीस तेवीसला.
नाही.
किती वीच्या वर्गात? आठवी.
आठवी आठवीला नाही गेली आठवीला.
आठवी नंतर शाळेत नाही गेल्या?
तिला बोललो तू पुरी कर, पण ती बोलली मी नाही जात, बोलतो मोठी झालो तर नाही.
आठवी नंतर गेलीच नाही, मग त्याचे पैसे नाही भेटले.
नाही गेली. नाही झालं भेटले पण.
तिथून शाळा सोडली ना तिने.
तुम्ही जर पैसे घेतले नाही तर तुमच्या नावापुढं सही नव्हती पाहिजे, आमचं म्हणणं हे आहे.
नाही पाहिजे ना.
मग तुमचे पैसे जर नाही भेटले तर शाळा व्यवस्थापनाने तुम्हाला घरपोच आणून द्यावे ना, मग अंगठा नाही तर सही न्यावी ना, विषय संपून टाकावा.
मग तेच झालं. हा, तेच संपून टाका, तेच झालं. ते बोलावलं पण नाही ना, आम्ही गेलो पण नाही ना मी तिथं शाळेमध्ये असं झालं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.